नमस्कार मित्रांनो, malvani kedar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं दणकावून स्वागत हा. आणि आता मी आता नांदगावात नांदगावात इलेलो आहे. तर हय अजितानी पण इले चमलो वगैरे, कारण आज खंयच काय सोय नाही होती. म्हणजे इल्यापासून बरेच सारे पार्ट्यो झाल्यो आणि आज खंय काय दिसत नाही. तर अजितान उचल घेतल्या आणि इले तिट्यार. तर आज तिट्यार इले म्हणजे बॉयलरची पार्टी असतली आणि चिकन वगैरे घेतले नाही त्यांनी आणि घरात सुद्धा गेले. तर मी आता जातलो आहे घरात थोड्या वेळात आणि मग आपणाक आज बॉयलर चिकनची पार्टी बघूक भेटतली हा. तर चला जाऊया घराकडे. आता तीन पण होईतली. दादू आणि येवचो, दादू आणि इलो की जेवण बनवूक सुरुवात करतला. तत्पूर्वी जर कोण चॅनलवर नवीन असाल तर पहिला आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा.
म्हणजे राणीची
राण्याच्या गावात हा वाटाकडे कोण नाही, मग कॅन्सल झालं नंतर.
हे आता वर गेले म्हटलं याच्या राण्याकडे गेले असते ते.
हा.
म्हटलं तसं घराकडे गेलं तर सगळं जेवण बाहेर पडलं. म्हटलं ह्यो चाललो आता खाली आता. मी आपलं जेवलंय, वाईट खाल्लंय म्हटलं, वाईट खात्याने जातंय म्हटलं.
काढलंय तेवढी पुरती काय बघ रे,
आता आम्ही हुशार आहोत, आम्ही बरोबर काढतो.
आम्ही यांच्या कोंबड्या नाही.
नाही तर ते नांग्याच्या भरोश्यावर
बस झाली काय बघ रे.
काय बदल
रवशाल तिकाटे आणल्या म्हणशील.
चिकाटे मारायची मला नाही एक तरी.
नाही तर काय काय तो टाकलं असतं म्हणतील नाही रांड्याच्यानी सगळा सोडले नाही. मी आपलं
संकष्टाच्या दिवशी पार्टी.
संकष्टी स्पेशल.
मी बघ काकीन भा बटाट्याची भाजी डाळ भात केलेली आहे, त्याच्यासाठी दिलं मी आपलं एन्जॉयसाठी असं मी खाणार नाही.
तर आता ही आमच्या पाटलेदाराक लावलेली नवीन चुला आजच लावला सकाळी पप्पानी आणि त्याचा उद्घाटन आता सदो करता.
काय माहित नाही, पण ट्रॅक्टर याच्यावर कॉन्क्रीट टाकतंय बोललो, कॉन्क्रीट टाकता बोलतो.
कॉन्क्रीट मध्ये तो असतो तो
रशाचो टोप ठेवता आम्ही.
कॉन्क्रीट टाकतो.
आज का आज लोक माहिती
चिकन तकडे सागऱ्यान चुलीवर बनवले ना.
अरे एकट्याक हा सगळा उपडी तबक पडता
हा सगळ्या उपयोग.
आणि ही सगळी मंडळी आहे.
झालं पीठ मारून देतोय मी.
हा
पहिली पेस्ट न्यायची का मीठ न्यायचा?
थांब पाडशी मी नाही ना होतंय नेव.
तो चमचो काढतो.
हा कापून दे बरं.
हा कापून ठेव.
काय
ह्या रशाचा सामान आहे सगळा.
चमच्याच्या टाकून ठेव बाजूला.
हडका होत, मीठ, मसालो, तेल, टोमॅटो सगळा सामान हा.
हा याच्यात ठेव, आमचं तो दुसरं घेतो का?
ही ह्या चूल.
माझा ओला आपल्या सगळं गाठी बोलशी भरती
हे ह्या आजचा देवपान कसला माहिती? आजचा देवपान आमका सकत्रा गावासाठीच हा.
हा
राण्याचा आठ दिवस गावत नाही.
मी ना वर मी थंय दोन बघितलं, तुम्ही इकडे गेलात म्हणून मी ती सोडून खाली गेला. मग आम्ही थंय दोन होते कोंबडे मस्त.
मग काय आपण आपण बघता ते आज होते, त्यामुळे काय वर फडफडाचा आवाज येत नाही.
थंय मग आपण बसलो. हा ते आज होतो थंय काल तसं उठलो ते त्या दिवशी तुका अंडी दाखवून गेले ना काही.
भुतूर ठेवू नको गरम होतो.
काय चालतो होतो ना.
समजा तो पण दिसतो.
अरे दुकान मारल्या तेव्हा
वाट वाट मला पण
टोप लागलो ना बरोबर.
पकड हा.
हम्म पकड हा ना.
पकड.
समले ती घरात पकड हा ती दी. आला लसूण पेस्ट,
सगळं काय करता हा
तो
सगळं बघतोय सगळ्याक नशीब वस्तू आणलास ती दिलास नाही, नाही तर ते तेलाच्या जागेवर पाणी टाकलं नसतं.
तो उपरी करतो
हे घे.
राण्यांचा का आमचा
कढीपत्तो टाकलेलो.
राण्यांचं
मग सध्या आम्ही चार वाजता आमच्या करून जेवून बिवून आम्ही तिकडे येणार आम्ही.
मग दुपारचा करून टाक ना.
काय नाही घेतलं नाही.
दुपारी करत नाही, संध्याकाळी करतो आता. खाली जेवणासाठी काय
दुपारचे सगळे येतात तुम्ही उपाशी.
तुम्ही पैसे.
तसे पण संध्याकाळी पण असतलो आम्ही.
नाही आणि मी कल्लर नाही काय तर पाऊस पडल्याशिवाय
तीन वाजता कापलास तरी असतलो.
टोमॅटो पण टाकून झालो आता.
ही बुधवारी म्हणा.
मग चिकनची रेसिपी दाखवता येईल नाही कारण मी थोडं बाहेर गेलो लेट इलय.
सलाम देऊ
सेम रेसिपी हा, फक्त ह्या पातळ असतला आणि चिकन घट्ट असतला.
आमच्या
सलाम मारते.
काय बोलणार रे, म्हणजे पहिले पाऊस पडत होता महिन्यात,
आणि जेवक जेवक आपण जंगलात जाणार आहो ना,
होय.
जंगलात तिकडे शेवरणा.
कारण पाऊस पडताना जायचं थंय त्या रात्री जवळ
शेवर्ण्यात जेवक जाणार आहो.
हा,
हे आणि कधी आणि माझ्या ह्यांनी मे महिन्यात
शेवर्ण्यातल्या लिंबिनीकडे ना.
लिंबिनीकडे.
चार वाजता
बस ना.
सगळ्या बघ फळफळी खाताला आम्ही उद्या.
काय लावायचं
खयता काय हा.
गरम.
तकडी गेलो बघ, आठवडीत गेलो. मला वाटतं पप्पांका घेऊन गेलो.
तर हड्डी पण टाकलेली आता रशात.
कोण आहे कोण तो सगळ्यात काय माहिती येईल म्हणतो
खडे जाऊ का?
रसो झणझणीत होणार हा.
काय जाऊया
खडे जाऊ, सांगतो खडे जाऊ का? माका इथे पाहिजे मग.
आता धबधब्याचा उपयोग नाही, ती सगळी असत नाही ना.
काय
धबधब्यावर कसं आहे दादे तिकडे असतो
ते हत ना थंय अजून
ते असत.
खाली जायचं
नाही हायस्कूल कडे हायस्कूल काय बरा जवळ जवळ सरावा महिने टोप अंगार उपयोग होतो.
हा, आता आहे बरा. हा, आता बरा. त्या आता ऐकून बरा.
टाकून झाला.
पण माझ्या मामल्या
सगळे बटाट्याचं जमतं, सगळे बटाट्याचं जमतं, सगळे भाजयेचं जमतं.
दूर उलटो येता ना.
माका दाखवल्या ना.
थांब मी धरूक नाही टाकशी म्हणे.
आता पण त्या टोपात होता.
नाही घेतो दुसरं मटण खाऊन तर आधी कंटाळा गेलो.
गरम पाणी टाकशी सांगा.
बॅगी
आमचं जेवण झालं आता बनवून आणि आम्ही आता जातो जेवूक.
ड्रायव्हर घेऊन ठोकून काढ.
बाहेर जंगलात जाऊचा, तर टोप वगैरे सगळा घेऊन जाऊचा लागतला.
पीठ काढल्या तरी उघडना, चॉ चॉ आवाज आहे. तेवढ्यात कसं कोणतरी बोललो रे, अरे या पुढचं
अभि पण हा.
वांगडा.
फुटला सगळे पहिलं धरतो आता पावर.
तर बघूया कसा कसा कोण कोण खयचो खयचो टोप घेता तो. आणि टोप बीप घेऊन आता आम्ही जंगलात निघालो.
एकान भाता टोप एकान हे करतो.
भात हा, चिकनचो रस्सो हा आणि सुक्या चिकन हा, असा सगळा.
तू कर अभि, तू कर गाडी नाही, एकच गाडी आहे बारकोची.
तर घेऊन आम्ही आता जात आहोत जंगलात
गाडी खाया.
एक सोडून ये, भात ठेवून ये.
जेवसाठी. चला बघूया. तर जेवण घेऊन मंडळी चालली आहे सगळी.
तुझ्यावर ते
मध्ये घेऊ ना आपण.
आणि मटणाचो टोप खाया
माका त्या माका वाईट त्याच्या ह्या ठेव.
मटण संध्याकाळी.
तो येतलो घ्या ना मग.
आता बघ तुझं बारको येतो तेवढं बाकी सोडून.
ह्यो टोप ठेवून तू पाठी येतलो.
हो, अभि खंय थांबा.
Okay okay.
मटणा नको, मटण नको.
मटण संध्याकाळी.
घेऊया झाले
तू आता सोडून बारके पाठी ये. हे मताला मी सांग समजायचा.
तू थांब मग. हां चार होते ना, चार
एवढो
लत्याचा
जण जेवतो म्हटलं नको.
हो मी वस्त
ओके
म्हणते उपाशी आहेत भात बघल्यानंतर भात दाखवू नको हा सध्या.
बस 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 बस
काय भात दाखवलंय तर एवढो मेल्या टोप मेल्या नो काय माणसात तुम्ही.
हे पाठी पाठी बघ.
बोला नको, ऐकायला जात.
काय ऐकाक जाऊन दे, काय ना होयता.
भात किती माणसांचो केला? चौघांचो. चौघांचो नाही करा, तेवढ्याच माणसांचो केलास ना भात.
आता हे काय नानून मेल्या एवढो भात घ्यायचो मेल्या नानूशी
तो पसरलेलो अरे
पसरलेलो म्हणून घाला.
हो का, असो पसरलेलो खोंडो.
ह्यो ह्यो बी बघ मेल्या.
बस
आता ह्यो तर आमचा उपाशीच असता कायम, हेका आम्ही गणतीत धरीत ना. समला एका सरळ वाडा
नाही ह्याच्या हयत दे समल्या
नानू आता पुढे करतो.
हा
नानू आता पुढेच कर कांदो बिंदो
तर बारको बसलो जेव.
होय तर म्हणून प्यूक घेतलाय तू समल्या.
समल्या सरळ वाडा
खाली घेते आता मारता.
सागरे कांदो धर.
तगडी ठेव ना त्याचे झेंडा ठेव <laughs>
हो घेते मी घेते ती
<laughs> झेंड्यार
नाही तर का साडेआठशे रुपयाची बॅटरी आहे ना तर माझे माझे लवडे लावतले या महिन्यात फण्यादाची.
पोटभर जेवा. कोणाची आहे ती? ती आणलं नवीन वाली.
हो
ते काय चार्जिंग नसतली ह्या.
आणि चार्जिंग संपली असते.
अजिबात नाही.
नानू मेल्या तू कांदो ह्याच बारक्याक लिंबू दी नको हा.
घेते घेतोय मी अक्कन सगळा सरळ करून घेतोय.
बारके लिंबू.
हे अरेंजमेंट सगळं करून
ओके माती बिती घालतो काय, माती घालते.
संपले वाढ तेंका. नानू कपाळची बॅटरी आसा ते
असे हसवून दे, अशी तुमकां दिसत ना.
बस झाला आता तो व्हिडिओ करता म्हणून बस झाला तेवढा.
बस नाही माझा काय आता.
अरे तिखट हा
नानू वाढ रे.
चिकन घ्यावा आणि घ्यावा चिकन.
हा बाबा आणि घ्यावा आणि काय कसा झाला तर सांगा पहिला, नाही तर नानू एका टाकीत, नाही तर नानू टाकीत एका यूट्यूबला.
घ्यावा भरपूर आणि आपलं ते तिखट होतं. सांगा तर काय नाही जेव घ्या तुम्ही. संपल्या एक लिंबू दे बस
तुझा कसं चौघान ना, चौघे बसले आम्ही एका
घे ना लिंबू.
एक दे
अभि हा अजित सागरो.
होय अजित बारको समलो वाढता.
आणि ते चौघानच ना आता. काटका बिटका येतात बहुतेक.
हे सांगा कसा झाला तर नानू.
हम्म थांब खातोय.
खातं म्हणजे
रसो घेते.
काय जरा मीठ हलव ना वायच त्याच्यात नाही नाही कोणाला लागला तर
नको पद्धतशीर रशाक बरोबर रशाक बरोबर चिकन मध्ये पण बरोबर तोंड भाजला पाहिजे.
नको नको मीठची गरज नाही.
भातला रांडेच्या गरम हा. मेल्यानो भात अजून मेल्या वायचच खपलो त्याच्यातलो.
तिथे थंयच थांबले की घेऊन येतात आपले.
नाही नाही त्याका सांगलंय पार्सल घेऊन ये म्हणून.
घेतले जेव जाऊ
चला बस जरा नानू बंद करते मी.
हम्म.
थांबल्याची वाट बघित थांबलो येत म्हणून गाडी.
नका तू यांच्या
माका काय माहिती तू माका यांच्याकडेच गेलो तू काका सोडू. नानूचा विषय माहित नाही माका. नानू गेलो असतो ह्यो.
मग काका माणूस दिले. एक तर आंबे भरून गेले येत नाही, मी कणकवली गेलोय.